ahilyanagar शहरात बहुप्रतीक्षित छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. त्याचं लोकार्पण आज शहराचे आमदार संग्राम जगताप, महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. खरं तर या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा उद्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत होणार होते. मात्र नुकतेच राज्यात महापालिका निवडणूक आचारसंहिता लागली असल्याने आजच घाईघाईने हा लोकार्पण सोहळा उरकून घेण्यात आला. दरम्यान उद्या पालकमंत्री आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत प्रोफेसर चौक येथे छत्रपती संभाजी महाराज स्मारक येथे अभिवादनाचा कार्यक्रम होणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा 12 फूट उंचीचा ब्रांचा सुमारे 800 किलो वजनाचा पुतळा असून पुतळ्यासाठी 18 फूट उंचीचा चबुतरा उभारण्यात आला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याला आणि बलिदानाला अभिवादन करण्यासाठी यावेळी शिवभक्तांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
आज अहिल्यानगरमध्ये बऱ्याच वर्षापासून एक संपूर्ण अहिल्यानगरवासियांची प्रतीक्षा सर्वजण होते की धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा स्मारक निर्माण झालं पाहिजे, यांचा पुतळा हा बसवला गेला पाहिजे. आणि त्याच्याकरता अगदी 2007 साली देखील अधिकृत महानगरपालिकेचा ठराव देखील करण्यात आला होता की या जागेवरती बसवला गेला पाहिजे. आणि मग त्याच्याकरता बराच संघर्ष अनेक लोकांनी, मग इथं जयंती उत्सव असेल, इथं पुतळा घेऊन येणे, इथं त्याचं कार्यक्रम करणे, पुण्यतिथी असेल त्या दिवशी अभिवादनाचा कार्यक्रम घेणे, असं वर्षानुवर्ष अनेक लोकांनी संघर्ष केला, अनेक लोकांवरती केसेस दाखल झाल्या, अनेक लोकांनी उपोषण केले. पण आज कुठेतरी अखेर त्या संपूर्ण लोकांच्या पाठपुराला यश आलं. एक पूर्णकृती पुतळा स्मारकाच्या रूपानं आज कुठेतरी निर्माण झाला, विराजमान झाला. निश्चित रूपानं आज प्रत्येकाच्या जनभावनेच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये फार मोठा उत्साह, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तुम्हाला आनंद पाहायला मिळेल. अहिल्यानगरवासी निश्चित रूपाने या संपूर्ण कामामुळे फार आनंदित झालेले आहेत. आणि हा फक्त स्मारक नसून, फक्त पुतळा नसून, हा एक अहिल्यानगरचं एक ऊर्जा स्रोत, या चौक म्हणजे एक ऊर्जा स्रोत राहणार आहे.